Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
निफाड ऐन दिवाळीच्या तोंडावर कांदा बाजार भाव घसरण प्रश्नी स्वाभिमानी शेतकरी संघटना आक्रमक. नाशिक छत्रपती संभाजीनगर राज्य मार्गावर रस्ता रोको आंदोलन. विंचूर गेल्या महिन्यात झालेल्या अतिवृष्टी पावसामुळे शेतीपिकाचे मोठे नुकसान झाले. त्यात आता साठवणूक केलेल्या उन्हाळा कांद्याच्या दरात ऐन दिवाळीच्या तोंडावर घसरण होत असल्याने स्वाभिमानी शेतकरी संघटना आक्रमक झाली आहे. कांद्याला तीन हजार रुपये हमीभाव द्या, विक्री झालेला व विक्री होणाऱ्या कांद्याला पंधराशे रुपये अनुदान द्या, तसेच नाफेड एन सी सी एफ मार्फत खरेदी केलेला कांदा बाजारात आणू नये आणि भविष्यात कांद्याची खरेदी करू नये या मागण्यांसाठी आज सकाळी शेतकऱ्यांसह स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी थेट नाशिक छत्रपती संभाजीनगर राज्यमार्गावर रास्ता रोको आंदोलन केले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी निफाड तालुका प्रतिनिधी राजेश भडांगे, विंचूर.
खरं तर उन्हाळा कांदा हा पाच महिन्यापासून जो विक्री होतोय त्याचा दर हा बा नऊशे ते हजार रुपये किंवा जास्तीत जास्त बाराशे रुपये का कांदा हा बाजारामध्ये विक्री होतोय. हे सर्व विक्री होत असताना कांद्याचा उत्पादन खर्च प्रति क्विंटल पंधराशे रुपये हा उत्पादन खर्च आहे कांद्याला आणि त्याची या ठिकाणी पडताळ पण बसत नाही. खरं तर दोन ते अडीच अडीच ते तीन हजार रुपये प्रति क्विंटल हा कांदा उत्पादकांना दर मिळाला पाहिजे, तर कुठंतरी शेतकऱ्यांना त्याचे दोन रुपये मिळतात. हे सर्व करत असताना आज केंद्र व राज्य सरकारने नाफेड आणि एन सी सी एफ या संस्थेमार्फत कांदा जो खरेदी केला आहे तो पण आज कुठंतरी बाजारामध्ये विक्रीसाठी येऊ राहिला आणि तो विक्रीसाठी येत असताना आज दसरा बी संपला, आज पाच महिनेही झाले तरी शेतकऱ्याचा कांदा हा मोठ्या प्रमाणात खराब होऊ राहिला. या अनुषंगाने जो नाफेड आणि एन सी सी एफचा कांदा आहे, जोपर्यंत शेतकऱ्यांचा कांदा विक्री होत नाही तोपर्यंत नाफेड आणि एन सी सी एफनी हा कांदा बाहेर विक्रीसाठी काढू नये. तसेच सोयाबीनचं सुद्धा मार्केट आज कुठंतरी चार आणि साडेचार हजार रुपये कुठंतरी मिळतं आहे आणि हे चार हजार रुपये मार्केट मिळत असताना केंद्र सरकारने खरं तर प्रति क्विंटल सात हजार रुपये हे सोयाबीनला हमीभावाचं मार्केट दिलं पाहिजे, तरच शेतकऱ्यांना कुठेतरी दोन रुपये मिळतील. आणि असे अनेक प्रश्न आहे. आज ऊसाचा प्रश्न असेल, ऊसालासुद्धा एक रकमी एफ आर पी केंद्र आणि राज्य सरकारने न्यायालयाचा आदेश असतानासुद्धा साखर कारखान्यांनी कुठेतरी मोडा घातला आणि ती एक रकमी एफ आर पीपासून साखर कारखाने दूर जात आहे. तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेची मागणी आहे, ऊस उत्पादकांना एक रकमी एफ आर पी द्यावा आणि निश्चितच सर्व ऊस उत्पादकांना, कांदा उत्पादकांना, सोयाबीन उत्पादकांना राज्य व केंद्र सरकारने न्याय द्यावा. या ठिकाणी मी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने नमूद करतो.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.